शेतात झाडाखाली झोपलेल्या महिलेनं दगडानं ठेचून संपवलं. अंतरवालीमध्ये नेमकं काय घडलं ते पहा. परिस्थिती हालाकीची असल्यानं 42 वर्ष मीरा सकाळी लवकर उठून आपल्या शेतात शेतीच्या कामासाठी गेली होती. शेतात काम करून थकवा आल्यावर त्याचवेळी झाडाखाली विश्रांती घेत असताना अचानक डोळा लागला. याचा गैरफायदा घेत अज्ञात व्यक्तीनं तिच्यावर दगडानं हल्ला केला. यावेळी तिला जाग आली. ती जोरजोरात ओरडत होती, पण आजूबाजूला कुणीही नव्हतं. शेवटी तिला नाईलाजानं कायमस्वरूपी शांत झोपी जावं लागलं. 42 वर्ष मीरा शेतात कामाला गेलेल्या यांचा चेहरा दगडानं अत्यंत निर्घृणपणे ठेचण्यात आला. मीरा यांची हत्या कुणी आणि का केली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र या घटनेची माहिती मिळताच तीर्थपुरी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठून घटनेचा तपास सुरू केला. या घटनेमुळे अंतरवाली टेंभी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी गावात ही घटना घडली. मीरा राजकुमार बोंदारे असं मृत महिलेचं नाव आहे.